मुखेडचे महाराज, तिथले मठाधीश आदरणीय महाराज, आदरणीय रुपाताई अक्का, कर्नाटकाचे आमचे परममित्र माननीय प्रकाशजी खंडरे, बसव कल्याणचे आमचे मित्र आमदार, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी मालक, स्टेजवरचे सर्व मान्यवर, अवघ्या दहा पंधरा मिनिटांमध्ये गडकरी साहेबाचं आगमन होणार आहे आणि आपल्या सर्वांना आपण त्यांच्या ऐकण्यासाठीच आलो आहोत. संभाजीभैयाच्या प्रचाराला उधाण आले निलंग्यामध्ये आणि वाढत वाढत त्यांची लोकप्रियता पूर्ण निलंगा मतदारसंघात खूप मोठी वाढलेली आहे. आत्ता बरेच जण सांगत होते, पण मी पक्षाचा जुना कार्यकर्ता आहे. शहाण्णवपासून भारतीय जनता पक्षात काम करतो. माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, माननीय प्रमोद महाजन साहेब आणि नितीनराव गडकरीजी यांनी महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढवला. भारतीय जनता पक्षाचं जाळं सगळ्या महाराष्ट्रात उभा केलं. नाहीतर अगोदर जनसंघ होता आणि तो जनसंघ फक्त देवणीपुरता मर्यादित होता. फक्त देवणीला एक जनसंघाचा सरपंच होता. पण उभ्या महाराष्ट्रात या माणसाने वाढवलं. पण आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये मात्र संभाजी पाटलांचा प्रवेश झाल्यानंतर पक्ष वाढलाच नाही तर सत्तेचे सगळी स्थानं भारतीय जनता पक्षानं मोठ्या फरकानं जिंकली. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. खंडरे साहेब सांगत होते की पंचायत समित्या तर आल्याच, पण जी जिल्हा परिषद मक्तेदारी होती काँग्रेसची आणि त्या मक्तेदारीला त्यांच्या नाकावर टिच्चू मारून नेण्याचं काम संभाजीराव पाटील साहेबांनी केलं. पहिला जिल्हा परिषदचा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा. आणि आपणाला आठवत असेल त्या काळामध्ये सगळ्यांची इच्छा होती की अरविंद पाटलाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करावं संभाजीरावांनी. अशी परंपरा आहे महाराष्ट्रात. भाऊ भाऊ कित्येक तुम्ही बघता लातूरला सुद्धा आहेत परंपरा आहे, पण ती परंपरा मोडून एका शेतकऱ्याच्या मुलाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करण्याचं काम संभाजीराव पाटलांनी केलं. पालकमंत्री म्हणून त्यांचं काम आजही भयंकर चांगलं काम झालेलं आपण डोळ्यानं बघितलोय. मित्र हो, मी तिरुपतीला गेलो होतो दर्शनाला देवाच्या, आणि मी लाईनमध्ये थांबलो होतो. गर्दी एवढी होती, त्या लाडूची लाईन होती, लाडू घ्यायची. आणि त्या लाडूच्या लाईनला आंध्रामधला एक मोठा दांडगा माणूस माझ्या पायावर पाय ठेवला आणि मी त्याला म्हणलो, अरे देख क्या है नीचे देख. तर मला लोटून दिलं. मी म्हणलो, मग एकानं म्हणलं कहाँ के तुम? मी म्हणलो मैं लातूर का हूँ. अरे रे वो दुष्काळी उसको आयलवर लिहो. म्हणलं म्हणजे दुष्काळी माणूस आहे का? तर लातूरला रेल्वेनं पाणी चालू होतं त्या काळात.
आणि त्याला माझी कीव आली आणि मग मला लाडूच्या नंबरला पुढे उभा केलं त्यानं. हे लातूरचा आहे दुष्काळी म्हणून, गोविंद केंद्रे म्हणून नाही. मी आल्यानंतर संभाजीरावला म्हणलो, संभाजीराव काय बेइज्जत आहे आपली हो, काय झालं अण्णा? अरे त्या तिरुपतीमध्ये सुद्धा दुष्काळी माणूस आहे, ह्याला लाडू द्या मला पुढे केले, हे आमचं काही कलंक मिटणार आहे का नाही? आणि म्हणून पालकमंत्री असताना त्यांनी लातूर जिल्ह्यामधलं जलसंवर्धनाचं जे काम केलंय, जे या लातूर जिल्ह्याची परंपरा होती सात सातशे टँकर लागायची, आता माहित आहे तुम्हाला एक सुद्धा टँकर लागत नाही, याचं श्रेय संभाजीराव पाटलांना जात आहे. अरे काय तुम्ही संभाजीराव पाटलावर आरोप करता? आज जे पेटून उठल्यात का त्याचं कारण माहित आहे का? गोपीनाथराव मुंडे साहेब होते आणि कारखान्याची मक्तेदारी होती, झोनबंदी होती. त्यांनी उपमुख्यमंत्री असताना कायदा करून झोनबंदी उठवली आणि ह्यांना नाकाला टिच्चू मारून प्रत्येक ठिकाणी कारखाने उभा करण्याचं ती झोनबंदी हटवली आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला मग भाव मिळू लागला. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मक्तेदारी होती आणि लातूरला सवत उभा करण्याचं काम संभाजीराव पाटलांनी केलं. तुम्हाला माहित आहे, ज्याला ज्याला दोन बायका आहेत त्याला किंमत राहते सवतीची. सवत असली की दोन्ही सवती नवऱ्यावर भयंकर प्रेम करतात. तिनं म्हणते त्याच्यापेक्षा ज्या, तिनं म्हणते त्याच्या. गावात जर पिठाची गिरणी एक असली तर भाव दोन रुपये पाहिली, आणखीन सव्वा दोन रुपये पाहिली. आणि जर दुसरी गिरणी आली की त्यानं पावणे दोन करते, मग त्यानं दीड करते, मग ह्यानं रुपया करते, मग ह्यानं म्हणते तुला देऊ वाटेल ते दे म्हणते. आपणाला मार्केट येत आहे. संभाजीरावांनी ऊसाचा कारखाना ताब्यात घेतला आणि सत्तावीस रुपयाचा नगदी भाव दिल्या दिल्या त्यांना झक मारून त्यांना भाव द्यावं लागला लागला. आणि म्हणून संभाजीराव पाटलांनी नुसतेच कारखान्याची मक्तेदारी ना मोडून काढली नाही, तर इथल्या लातूर जिल्ह्यामध्ये त्यांनी मक्तेदारी मोडून काढली. रेल्वेचा कारखाना का पोरखेळ आहे का लातूरला आणणं? घरकी मुर्गी दाल बरोबर तुम्हाला किंमत नसेल, पण आज हा रेल्वेचा आशिया खंडातला वंदे भारतचा एकमेव रेल्वेचा प्रोजेक्ट आहे, ते लातूरमध्ये तिने आणण्याचं काम केलेलं आहे. आणि हे वंदे भारत आता सगळ्या देशामध्ये मोदी साहेबाचं स्वप्न आहे की प्रत्येक ठिकाणी वंदे भारत आणणार आहेत त्यांनी, आणि त्याचे डबे निर्माण करण्याचं काम लातूरमध्ये होणार आहे. आणि यामुळं हजारो तरुणाला रोजगार मिळणार आहे. हे वाढत वाढत आता खूप मोठा कारखाना होणार आहे आणि इथल्या तरुणाला, हजारो लोकांना, तरुणाला काम मिळणार आहे. हे सगळे कामं संभाजीराव पाटील साहेबांनी केलेले आहेत. मित्र हो, भारतामध्ये मोदी साहेबाचं सरकार आलं, पण ह्याच्यावर आम्ही समाधान नाही. आमचा नारा होता चारशेचा, चारशे खासदार मिळाले पाहिजे, तेवढं चांगलं वातावरण होतं देशामध्ये. पण का आले नाहीत खासदारच्या जागा? तर या विकास महाविकास आघाडीच्या लोकांनी निरेटिव्ह पसरला, विष पसरलं सगळ्या भारतामध्ये. उदगीरला प्रियंका गांधी आली होती, त्यांच्या सभेमध्ये एक पठ्ठ्या उठला आणि पुस्तकासारखा एक घटना घेतला. ते कालचं जसं राहुल गांधींनी घेतलं होतं का नाही, खरं होतं का खोटं होतं त्यालाच माहीत. घटना घेतला, ये घटना देखो, इसके बाद तुमको ये घटना नहीं मिलने वाली है, खत्म होने वाली है म्हणलं. आणि सगळे दलित बिचारे घाबरू घाबरू काँग्रेसला मतदान केले. मुसलमानों खतर खतरे में है तुम, भारतीय जनता पार्टी आने के बाद तुमको पाकिस्तान को भेजने वाले ये एक भी मुसलमान रखने वाले नहीं म्हणल्या म्हणल्या. और दुबईहून लोक आले हो मतदानाला, हैदराबादहून आले आणि लाईन लावून ठोकले. आणि मग आपल्या जागा आल्या फार कमी, प्रधानमंत्री झाले, पण आपण चारशेची जागा येऊ शकतो. कशामुळं? विष पसरल्यामुळं. आजही निलंगा मतदारसंघात विष पसरण्याचं काम चालू आहे, महाराष्ट्रामध्ये विष पसरण्याचं काम चालू आहे. इतके चांगले निर्णय भारतीय जनता पार्टीने घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये विष पसरवण्याचं काम चालू आहे. तर कर्नाटकाचे खंडरे साहेब फोनवर बोलत आहेत, पलीकडे ते आमदार आहेत, त्यांना विचारा, कर्नाटकामध्ये दीड हजार रुपये बोलले निवडणुकीमध्ये, आता मिळतात का विचारा त्यांना. चार पाचच महिने दिले आणि बंद करून टाकले. महाराष्ट्रामधल्या माझ्या बहिणीला, लाडक्या बहिणीला आमच्या सरकारनं दीड हजार रुपये केले, पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये पडल्यात. जर संभाजीराव पाटील साहेब निवडून आले तर या बहिणीवाला पुढच्या दीपावलीला तीन हजार रुपये महाराष्ट्राचं सरकार देणार आहे. मला सांगा, या बहिणीवाला स्त्रियाला काँग्रेसच्या काळात कधी किंमत होती का? अरे आमच्या देवेंद्र फडणवीसने, शिंदे साहेबांनी, अजितदादांनी या महिलांना मानाचं स्थान दिलं. नुसतं दीड हजार रुपये नाहीत. आता तुमच्या मुलाला जर शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा असलं तर उदाहरणार्थ माझं नाव गोविंद केंद्रे आहे, तर मी माझ्या बापाचं नाव लावत होतो. माझी माय माझा बाप शाळेत गेल्यानंतर गोविंद ज्ञानोबा केंद्रे लावत होता. आमच्या फडणवीस साहेबांनी कायदा केला, आता आता नाव माझं गोविंद रुक्मिणबाई ज्ञानोबा केंद्रे लावणार आहे, माईचं नाव अगोदर लागणार आहे. तसं तुमच्या सुद्धा मुलाला आता जर शाळेत प्रवेश द्यायचं झालं तर माईचं नाव त्याच्यावर लागणार आहे. नुसते शाळेत नाही, सातबारावर, सातबारावर नाही, घरावर माईचं लाव नाव लागणार आहे. आणि उद्या तुमच्या पोराला जर जमीन विकायची झाली तर आधी माईची सही घ्यावं लागणार आहे. आणि माय म्हणणार आहे मला काही दिलास तर मी देते सही, नाही तर देत नाही म्हणणार आहे तिनं. एवढा मान सन्मान मिळवून देण्याचं काम आमच्या पक्षानं केलेलं आहे. आता दीड हजार रुपये दिलेलं आहे, ह्यांना अर्ध तिकीट माफ केलंय. घरी काय म्हणतात माहिती आहे बाया, हे नवऱ्याला उगं बसा तुम्हाला बाजारमधलं काही विकळत नाही म्हणतात, मला तिकीट नाही काही नाही, माझ मी जाऊन बाजार करून येते म्हणतात. त्यांची प्रतिष्ठा वाढली.
आणि आमच्या पंच्याहत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला तर पूर्ण महाराष्ट्रात तिकीटच नाही. माझ्या गावचं काल म्हातारं चाळीस गावला गेलं तर तोटा आणायला. कंडक्टरनं म्हणलं कसं काय आलंयस? तोटा आणायला आलो. इथे एवढ्या लांब तिकीट फुकट आहे साहेब, दोन चार भाकरी घेतले की झालं, जाऊन येतो तुमच्या बरोबर. पाच लाखाचं पंच्याहत्तर वर्षा म्हाताऱ्याला विमा मोफत आहे. आणि म्हणजे म्हातारं पंच्याहत्तर वर्षाला घायटीला येत होतं, त्याला आता विम्यामुळे, आरोग्यामुळे, दवाखान्यामुळे ताकद आली आहे त्याच्यामध्ये. ही एवढी ताकद महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि आमचं युती सरकार करत आहे. पण निगेटिव्हमुळं आमचे मत घटत आहेत. मोदी साहेबांनी तुम्हाला घर दिलं. इंदिरा गांधीच्या काळात एक घर मिळालं होतं, त्याचं नाव झोपडी होती. मोदी साहेबांनी दिलं ते घर आहे. इंदिरा गांधीची झोपडी होती दहा बाय दहाची, नवरा बायकोची झोपडी. माय आली बाहेर, बाप आला बाहेर, भाऊ आला बाहेर, कारण झोपता येत नव्हतं मध्ये. ज्या माणसाला बायको नाही, ज्या माणसाला लेकरू नाही, त्या माणसाला कळालं घराला घरपण देण्याचं काम मोदी साहेबांनी केले. आणि वन बेडरूम किचन, नुसतं घर नाही, त्या घराला काय लागतंय? त्या घराला घरपण लागतंय. आणि म्हणून गॅस मोफत, गहू तांदूळ मोफत, आरोग्य मोफत, त्या घरच्या सगळ्या सुविधा मोफत, एवढं काम करण्याचं काम आमच्या सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून आता वॉटर सप्लायच्या योजना गावगाव चालू आहेत. संभाजीरावनी महाराष्ट्र लातूर जिल्ह्यामध्ये, निलंग्यातच नाही, सगळ्या लातूर जिल्ह्यामध्ये विकासाचं काम करण्याचं काम केलेलं आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, मतदानाला जाण्याच्या अगोदर एक मिनिट थांबा, डायरेक्ट मतदान करू नका आणि विचार करा की तुमच्या निलंग्याचं भवितव्य कुणाच्या हातात आहे. अरे एक मुलगा पायलट झाला, पायलट होऊन नोकरीवर जाण्यापेक्षा माझ्या निलंग्याची सेवा करायची म्हणला, तो माणूस संभाजीराव आज तुमची सेवा करण्यासाठी पूर्ण वेळ काम करत आहे. अशा माणसाचा विचार करून मग बटन दाबा कमळाचं आणि संभाजी भैयाला प्रचंड मताने विजयी करायला विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. हेलिकॉप्टरचं लँड झालं आहे, घोषणा द्या जोरदार, बोला भारत माता की. ज्याला ज्याला देवानं हात दिला. आणि माझ्या बहिणी, काय लाडक्या बहिणी, वरी करून द्या घोषणा, बोला भारत माता की, बोला भारत माता की. मी काही म्हणलं तर तुम्ही संभाजी भैया म्हणायचं. बोल साथियो, बोल साथियो, दाएं से बोल, ऊपर से बोल, नीचे से बोल, पीछे से बोल, और जोर से, जोर जोर से, और जोर से, और जोर से. मुसलमानाचा भैया हिंदूचा भैया, व्यापाऱ्याचा भैया, धनगराचा भैया, लिंगायताचा भैया, हटकराचा भैया, वडराचा भैया, कैकाड्याचा भैया, डोंबराचा भैया, सगळ्या निलंगा मतदारसंघाचा भैया, अठरा पगड जातीचा भैया, संभाजी भैया, संभाजी भैया, संभाजी भैया. बोलो भारत माता की.